हाय हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजच्या vlogची सुरुवात ही आमच्या छकुलीने केली आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, आम्ही त्रिमूर्ती चौकात गेलो होतो, एक्झिबिशन लागलं होतं तिकडे. तर तिथूनच ही party आणली होती डिजिटल. तर त्याच्यावरच आणल्यापासून त्या दिवसापासूनच तिचा अभ्यास चालू होता त्याच्यावर. मग ती अभ्यास करत होती आणि मग मी पुस्तक वाचायला सुरुवात केली, कारण म्हटलं चला आपण पण सुरुवात करूया, किती दिवस तसंच ठेवायचं ना ते. मग द पुस्तक वाचायला घेतलं, ते नंतर मग जेवायला टाईम झाला होता. मग मी मेथीचे सॉरी कोथिंबीरचे पराठे बनवले होते, ते खाऊन घेतले. भाजी वगैरे आणली होती संध्याकाळसाठी, तीसुद्धा मी सगळी व्यवस्थित आवरून ठेवली फ्रीजमध्ये. त्यानंतर मग श्रेयांचा अभ्यास घ्यायला बसले, तर त्याचा अभ्यास चालूच होता. मग काय छकुलीसुद्धा अभ्यास करायला बसली होती. म्हटलं चला दोघं पण अभ्यास करायला बसले तर त्यांच्यासोबत आपण पण थोडा वेळ त्याचा अभ्यास घेऊया, कारण काही जेवण वगैरे काय करायचं नव्हतं. माझं घरचं बाकीचं सगळं कामं आवरली होती. आज महिला दिन आहे, पण आम्हाला त्यांनी कालच बाहेर जेवायला घेऊन गेले. तर मग म्हटलं चला आता ठरवलंच आहे बाहेर जेवायला जायचं, तर मग रेडी होते मी. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा तया रेडी कशी होते मी तर शेअर करावं. मी काय मला जास्त मेकअप येत नाही आणि कधी करायचंसुद्धा माहिती नाही. आईला जसा मेकअप करताना पाहिला आहे तसाच मी मेकअप करायचे पहिली, फेअर अँड लवली आणि पावडर. आत्ता लग्नानंतर जवळजवळ तीन ते चार वर्षानंतर मी यूट्यूब पाहायला लागले, तेव्हा मला मेकअप कसे करतात, त्याचा बेस काय असतो, सुरुवात कुठून करायची वगैरे सगळं समजायला लागले. तरी पण तेवढं सगळं महागातले प्रोडक्ट वापरून आपण चेहऱ्यावर लावायचं आणि ते पुन्हा दोन तासाने, दीड तासाने, अर्ध्या तासाने पु धुवून टाकायचे, ते मला परवडणारं नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं चला आपण आपलं नेहमीचे अगोदरपासून जे करत होतो तेच करावं. तर मी आता फक्त एवढाच बदल केला आहे की म्हणजे मेकअप करायच्या अगोदर मी आधी ॲलोवेरा जेल लावते, कारण जे माझ्या चेहऱ्यावर थोडे बारीक बारीक पिंपल्स आहेत, त्यामुळे गरमीतून ते जास्तच उठतात. त्यामुळे म्हटलं पहिलं थोडीफार सुधारणा असावी चेहऱ्यामध्ये, म्हणून मी फक्त ॲलोवेरा जेल लावते. बाकी सगळं जे आहे तेच. मग आता फेअर अँड लवली लावून घेतले, ती पण पॉन्ड्सचीच होती. ती लावून झाल्यानंतर मग मी पावडर लावते, ते पण सुद्धा पॉन्डचीच पावडर लावते. दुसरी कोणती पावडर यूज करायला मला भीती वाटते, कारण चेहरा खराब होईल याची जास्त भीती असते मला. म्हणून मी जास्त चेहऱ्यावर काही लावायच्या आधी विचार करत असते भरपूर. उगाच कशाला आपण रिस्क घ्या ना, त्यापेक्षा आपलं आहे नेहमी पहिल्यापासून चालू तेच आपलं चालू ठेवावं. तर इथे माझा पटकन असा एक पाच मिनटाचा मेकअप तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मग मी म्हणजे माझ्याकडे मेकअपचे प्रोडक्ट नाहीत असं नाही, मी आणलेत. माझ्याकडे तुम्हाला काय काय आहे मी तुम्हाला एका vlog मध्ये नक्कीच शेअर करेन मेकअपचे प्रोडक्ट वगैरे. म्हणजे जास्तीचे नाही आहेत, थोडेफारच आहेत. मी खूप मेहनतीने गोळा केलेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर माझं म्हणजे पावडर वगैरे लावून झाली होती. त्यानंतर मग हे जे लिप बाम आहे म्हणजे एक वीस रुपयाला मिळतं मेडिकलमध्ये किंवा जनरल स्टोअरमध्ये मिळतं, तर तेच मी यूज करते. लिपस्टिक लावायला आवडत नाही सहसा, कधीतरीच लावते. म्हणजे जर बाहेर कुठे फंक्शन असेल, प्रोग्राम लग्नाचं वगैरे, तेव्हाच मी लिपस्टिक यूज करते. तर लिप बाम झाली, त्याच्यानंतर मग हे थो दुसरं एक जेलीचं लिप बाम आहे ते लावलं आहे आणि माझी मी अशी तयार झाली आहे. तर मला नक्की सांगा मी कशी दिसते. आणि हे हे जे तुम्ही बघताय ओलं कुंकू, ते तर मला लावणं खूपच गरजेचं वाटतं, कारण त्याशिवाय माझा मेकअप होतच नाही पूर्ण. म्हणजे जरी मला टिकली नसली तरी मी हा कुंकू म्हणजे पहिलं सुकं लावायची, पण आता गरमीमुळे ते सुकं कुंकू पूर्ण चेहऱ्याला भिजतं आणि त्यामुळे ते सगळं पूर्ण चेहऱ्यावर पसरतं. म्हणून मग मी हे ओलं कुंकू लावते, जेणेकरून ते व्यवस्थित एकाच जागी सेट राहतं. आता लग्न झालं आहे म्हटल्यावर सिंदूर लावणं तर मस्त आहे, त्याच्यामुळे मग ह्याच्याशिवायसुद्धा माझा मेकअप अपूर्णच असतो. म्हणजे मी घरीसुद्धा यूज करते. हे दोन वस्तू माझ्यासाठी खूप जास्त गरजेचे आहेत, एक म्हणजे ओलं कुंकू आणि दुसरं म्हणजे हे सिंदूर. तर आता मी सकाळी जे कानातले घातले होते ते चेंज करते, कारण ह्या ड्रेसवरती ते सूट होत नव्हते. मग मी जे दुसरे माझ्याकडे कानातले होते, मी तुम्हाला मी माझ्या कानातल्यांचं बस कलेक्शनसुद्धा एक दिवस दाखवेन. ते पण मी मला वाटतं एक नऊ वर्षात हळूहळू हळूहळू गोळा केलेत. आता खूप सारे झालेत. आधी तर मी दोन ते तीनच होते माझ्याकडे, पण आता मी सोन्याचे कानातले जास्त यूज करत नाही लहान मुलं झाल्यापासून, कारण ते मुलं सारखे ओढत बसतात. त्याच्यामुळे हे कसं रात्रीचं ब काढून ठेवता येतं, सोन्यातल्या सोन्याच्या कानातले काढओढ करायला कंटाळा येतो. त्याच्यामुळे मग मी आता हेच यूज करते श्रेयांना स्कूलला सोडायला लागल्यापासून. तर आता माझं पूर्ण लुक हा असा आहे आणि मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग मी तर तयार झाले, आता त्या तिघांना तयार करायची वेळ आले. तर हे त्यांचं ते आवरत आहेत, म्हणजे थोडा वेळ बसलेत आणि मग मी पहिलं छकुलीला आवरायला घेतलं. श्रेयांना कपडे दिले, तो त्याचे कपडे घालतो, तो स्वतः स्वतःचा तयार होतो. फक्त कपाळाला टिक्का वगैरे लावायचा असेल तर त्याला लावावा लागतो, बाकी केसफणी वगैरे पावडर वगैरे लावणं त्याचं त्याला जमतं आणि त्याचं त्याला मी श तसंच शिकवलं आहे, कारण ऐन वेळेला आपली गडबड असते आणि त्यावेळेस आपण करू शकत नाही, त्यामुळे त्याला ते आदर्श आम्ही शिकवून ठेवलं आहे. त्यामुळे तो त्याला त्याचा आवरायला सांगितलं, तर तो बसला आहे खेळत कप, कारण कपडे अजून दिले नव्हते त्याला काढून. मग ते पप्पा गेले त्याचे कपडे त्याला काढून द्यायला. आणि इथे मी छकुलीला तयार केलं आहे. आता फक्त कपाळाला कुंकू लावायचं होतं. तर तरी छकुली मेक मी मेकअप करताना मध्ये मध्ये येतेच आणि यावेळेसुद्धा आली होती. मला बोलत होती मम्मी मला मला हे लाव, मला ते लाव, पण म्हटलं आधी थांब थोडा वेळ, मी माझं आवरते मग तुला येते मेकअप करायला. तर इथे मी त्याचा मेकअप करून घेते. तर इथे छकुलीचा मेकअप झाला आहे की हातानेच केस फिरवलेत, कारण तिला टोपी घालायची असते. रात्रीचे जाताना आम्ही तिला टोपीच घालतो.
म्हणजे टोपरं. तर इथे श्रेयांना म्हटलं तू उभा राहा, तू कसा झा तयार झाला ते दाखवते. तर तो सावधान अवस्थेतच उभा राहिला होता. त्यानंतर हे सुद्धा तयार झाले आणि आम्ही निघालो मग बाहेर जेवायला जायला. तर हे आमच्या इथे जवळच आहे हे हॉटेल, नवीनच झालं, एक वर्ष झालं असेल. तर आम्ही तिथेच गेलो होतो, कारण श्रेयांना खूप दिवस झाले, तो म्हणत होता मम्मी आपण इकडे जाऊया जेवायला. म्हटलं चला आपण तिकडेच जाऊया जेवायला. तर पहिलं ऑर्डर म्हणजे आमचं पापड.
त्यानंतर मग मलाई कोफ्ता आणि पनीर मागवलं, रोट्या मागवल्या आणि चपात्या त्या दोघांसाठी. आणि जेवणाचा शेवट आम्ही ice cream करून केला. तर तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला मला नक्की कळवा. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.